नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा. आज आपण नंदुरबार येथील यात्रेत आलो आहे. ही यात्रा खोडाई मातेची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. यात्रेत आम्ही दिदी, दिदीची आई आम्ही आलो आहे. आणि यात्रा मित्रांनो ही रात्री भरते, दुपारी भरत नाही, रात्रीची यात्रा असते. तर रात्री फिरायला मज्जाच येते, मज्जाच मज्जा. आपण फक्त आता पोचलो आहे, बाकीचे मंडळी मागे येतात, ते काय आम्हाला भेटणार नाही, कारण गर्दी म्हणजे गर्दी खूपच असते आणि आम्हाला लवकर परत जायचं आहे. आमचं पिल्लू कसं झोपायला लागलं तर आम्ही इथं थांबू शकत नाही, फिरू शकत नाही, फिरू शकणार नाही. हे बघा आमचं पिल्लू आदेश्वरी दिदी. मागच्या वर्षी आम्ही आलो होतो, तर मी आणि आमची मंडळी आणि आमची दिदी आली. डिसेंबर तेवीस डिसेंबरला आमच्या दिदीचा जन्म झाला. आम्ही यात्रेत आलो होतो. यात्रेचा फोटो पण मी शेअर करेल. रविवारी यात्रेत खूप गर्दी असते मित्रांनो, रविवारी. आज होता गुरुवार. गुरुवारच्या दिवशी आम्ही यात्रेत आलो. जास्त काय भरलेलं नाही यात्रा, परंतु थोड्या टायमानंतर भरेल. नऊ वाजेच्या नंतर जास्त गर्दी असते यात्रेत. आजूबाजूचे हॉटेल, आईस्क्रीम, हे बघ काय म्हणतात, बुड्डी के बाल, म्हणजे हे विकायला येतात ना गावात, तेव्हा म्हणायचं. आता यात्रा भरायची सुरू झालेली आहे, लोकांची गर्दी वाढत चालली आहे. आईस्क्रीमचे स्टॉल आहे इथं, या साईडला रसमाला, आणि आपण चाललोय सरळ. हे समोरची पालखी पालखी आहे आणि हे काय हे मला नाही ओळखता येत, पण समोरची पालखी आहे. आता जवळ गेल्यानंतर समजेल की ते काय आहे. आधी मोठी पालखी, या साईडला पण पालखी. आणि न्यू सचिन जाधव पावभाजी.
दीदीने अचानक गर्दी पाहिल्यावर तिची रिॲक्शन बघा कशी आहे. हां, या साईडला चला असं म्हणते दीदी, बोलत नाही पण म्हणजे इशारा करून दाखवते ती, या साईडला चला. फिरायला तर आलो आम्ही यात्रेत, परंतु दीदीला जर झोप लागली तर आम्हाला फिरू देणार नाही. पण प्रयत्न करू आपण फिरण्याचा. मी तुम्हाला दाखवेल अमरनाथ पावभाजी, अमरनाथ पावभाजी सेंटर. तर यात्रेत फिरल्यावर थोडी मजा वाटते. आम्ही लहान होतो तेव्हा यात्रेत जायचो, म्हसावदच्या यात्रेमध्ये. आमच्या इथे म्हसावदची यात्रा भरायची, ती दुपारची भरते. खूप मजा यायची त्यावेळेस. आता आता पण खूप मजा येते यात्रेत फिरायची. पण आता आपल्या लहान पिल्लूंना मजा करवायची आता यात्रेत. त्यांना खेळणी दाखवायची, झुले दाखवायची, पालखी दाखवायची, बोट दाखवायची. आत्ता एस पी साहेब आले तर पोलिसांचा ताफा होता, त्यांनी बाजूला केला आम्हाला, बाजूला व्हा म्हणून. आता दे ओ वा, हे बघा यात्रा, मोठी पालखी आणि ही काय आहे नाव, मोठी नाव आहे, नावच म्हणतात, जहाज काय म्हणत नाही, जहाज मोठी असते, ही नाव आहे. पण खूप छान डेकोरेशन केलेले आहे, खूप भारी दिसते. दीदीला दाखवलं आम्ही, दीदी तर खूपच खुश होती. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नाईस लुकिंग, खूप छान वाटलं यात्रेत येऊन. मागच्या वर्षी पण आलो होतो, पण जास्त काय फिरलो नाही. पण यावर्षी खूपच डेकोरेट केलेले आहेत पालख्या, नाव आणि इतर काही जे असतील.
हे लहान पोरांचं चालू आहे. हा, आमच्या दीदीला बसवायला गेलो मी, परंतु ते बसू दिलं नाही. लहान आहे, पळून जाईल खाली म्हणून, धरता येणार नाही म्हणून ते म्हटले की नका बसवू म्हणून. नाही तर बसवलं होतं मी दीदीला. सर्वात जास्त वेळ आम्ही इथं घालवला, कारण आम्हाला हेच आवडलं होतं आमच्या दीदीला पण. दीदी इकडंच पाहत होती, आम्हाला पण डेकोरेशन खूप आवडलं. व्हिडिओत काही त्रुटी असतील, व्हिडिओ व्यवस्थित बनला नाही असं जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही सजेस्ट करा, त्याप्रमाणे आम्ही इम्प्रूव्ह करू. परंतु प्लीज सजेस्ट करा, कमेंट करा. दीदी कशी पाहते मित्रांनो बघा, दीदीला खूपच आवडलेलं असं वाटतंय. यात्रेतील आवाज गोंगाट खूप होता म्हणून मला व्हॉइस देता आला नाही, आवाज देता आला नाही, कारण तिथं मिक्स झालं असतं आणि आवाज व्यवस्थित आला नसता. म्हणून मी आता नवीन आवाज देऊन व्हिडिओ बनवतो. यावर्षी मी हा नवीनच प्रकार बघितलेला आहे, झुल्याचाच प्रकार आहे. खालून वरी नेतं आणि वरून खाली नेतं. हे मी हा मागच्या वर्षी बघितलेलं नाही, याच वर्षी आलेलं आहे. हे मी फॉरेनच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, असे प्रकार असतात म्हणून. पण मला खूप छान वाटलं, मी बसलेलो नाही पण पाहताना आवडलं मला. खूप छान आहे, मस्त वाटलं. ते गोल गोल फिरतं. हे झुल्यासारखाच प्रकार आहे काहीतरी, ही पालखी नाही आहे. वर नेतं त्याच्यानंतर खाली आणतं असं प्रकार आहे हा. परंतु डेकोरेशन खूप मस्त केलेलं आहे, एकदम व्यवस्थित. म्हणजे लोकांना दुरूनच असं आकर्षित करतं ते, इथं बसलंच पाहिजे असं डेकोरेट केलेलं आहे त्यांनी. डेकोरेशन खूप महत्त्वाचं आहे. मार्केटिंगचा फंडा हाच असतो. प्रॉडक्ट कसंही असो त्याला व्यवस्थित डेकोरेट करा आणि लोकांना आकर्षित करा. हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे. फुगेवाली, आजूबाजूला फुगेवाली पालखी आहेत. यात्रेमध्ये लोक एन्जॉय करतायत. वा, रात्री जी यात्रा भरते तिथे फिरायला चांगलं वाटतं, कारण दुपार दुपारची जी यात्रा राहते तिथं ऊन राहतं, म्हणून लहान लेकरांना घेऊन आपण फिरू शकत नाही. रात्री कसं लहान बाळ असेल किंवा घरची मंडळी असेल, रात्री व्यवस्थित फिरू शकतो, चांगल्या प्रकारे आपण एन्जॉय करू शकतो यात्रेत. झुला वरून खाली आला आता. रात्री कसं मनसोक्त फिरू शकतो आपण. हे बघा, लहान लेकरू जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग करत जम्प करतायत, खाली पडतायत, जम्प करतायत. आणि आजूबाजूला या लेकरांची आई वडील, आई वडिलांना पण यांना म्हणजे असं जम्पिंग करताना खूप आनंद वाटतो. आपलं लेकरू जर तिथं खेळत असेल तर हे साहजिकच आहे, आपल्याला आनंदच वाटणार आहे. आपल्या लेकरू लेकरू जर आनंदित असेल तर आपण पण आनंदित असतो, आपल्याला पण आनंद वाटतो. खूप छान वाटलं यात्रेत.
हा हा नित्याच आहे नाही, नित्याच आहे का ती? तो काय दीपू दीपू सेट तिथंच आहे ना.
खूप सुंदर असं दृश्य दिसतंय, मन प्रसन्न झालं होतं हे पाहताना. आमचंही, आमच्या दीदीचं, आमच्या सर्वांचं. आणि बघा नाव खूप छान वाटतं, मस्त डेकोरेट केलेलं छान.
मित्रांनो, तुम्हाला यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि पालखीत बसायला कोणाकोणाला आवडतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट करा. यात्रेत गेल्यावर सर्वात आधी आपल्याला पालखीत बसायचं कोणाचा विचार येतो सर्वात आधी.
आता नाही नाही.
लोक एन्जॉय करतायत. हा एक नवीन प्रकार आहे अजून. मी आद आधीचा जो होता ना एक प्रकार आधी चालायचा, तो नाही, हा नवीनच प्रकार आहे. हा छत्रीसारखा छत्री प्रकार खूप छान बनवला. तिथे बसायला मजा वाटत असेल लोकांना. मी तर काय बसलेलो नाही आहे, मी आत्ताच बघतोय. मी गावाकडे आलो नंतर दोन यात्रा झाल्या, मग मागच्या वर्षी आलो होतो आणि यावर्षी. मी लहान होतो तेव्हा तर असे प्रकार नव्हते आमच्या वेळेस यात्रेत, फक्त पालखी असायची.
आम्ही चाललो यात्रेतून.
गुड नाईट मित्रांनो. आपला व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा प्लीज.